नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम चमचमीत अशी आणि एकदम बघता क्षणी खावशी वाटणारी ही दम आलू ची भाजी बनवून तयार झालेली आहे. खायला खूप छान टेस्टी बनते आणि लवकर बनवून तयार होते. त्यासाठी ना मी इथे छोटे बटाटे घेतलेले आहेत. छोटे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत वरून आणि कुकरमध्ये एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर इथे मी कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. तर इकडे शिट्ट्या होईपर्यंत मी त्याची ग्रेव्हीची तयारी करूयात. त्यासाठी मी इथे 3 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहे, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे आणि इथे काही खडे गरम मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये तमालपत्र, लाल सुकी मिरची, दालचिनी, लवंग, हिरवी विलायची आणि काळी मिरे आणि एक 5 ते 6 काजू घेतलेले आहेत मी. तर गॅसवरती मी कढई ठेवलेलं गरम करायला, त्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करायचं आणि कांदा मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. तर गॅसचा फ्लेम मी बारीकच ठेवलेला आहे आणि एकदम मंद आचेवरती गुलाबी होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा. तर कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे टोमॅटो, अद्रक, लसूणसुद्धा मिक्स करून घेते आणि टोमॅटो छान व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा. टोमॅटो मऊ झालं की त्यामध्ये इथे मी खडे गरम मसाले आहेत, ते खडे गरम मसालेसुद्धा ह्यामध्येच मिक्स करून घेते. तर वरून थोडंसं मी चिमूटभर मीठ ॲड करते आणि परतून घेते आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून घ्यायचं आहे, वाफून घ्यायचं आहे आपल्याला, वाफून थंड करायचं ते. तर इथं मी प्लेट झाकते, गॅस बंद करते आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी वाफून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. तोपर्यंत ते थंड होईपर्यंत इकडे बटाटेसुद्धा उकडून झालेले आहेत. बटाट्यावरची साल काढून घेतलेले आहे मी आणि त्या बटाट्यांना ना अशा पद्धतीने काटा चमच्याने होल करून घ्यायचे. तर ते सर्व बटाटे होल करून झालेले आहेत. तर इथले आपले कांदा टोमॅटोचा जे मसाला आहे तो पण थंड झालेला आहे, ते मिक्सरमधनं आपण बारीक करून घेऊयात. तर तमालपत्र मी साईडला करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ह्या गाळणीमध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे किंवा चाळून घ्यायचं आहे. नाही चाळलं तरी चालेल, पण ग्रेव्ही पेस्ट करतानाच आपण एकदम बारीक पेस्ट केलं तर गाळून घ्यायची काही गरज नाही. तर त्याच कढईमध्ये मी इथे बटाटे हलके शालो फ्राय करून घेते. एक अर्धा चमचा तेल ॲड केलेला आहे, त्यामध्ये बटाटे मिक्स करून घ्यायचे. ते एक अर्धा चमचा, एक थोडंसं चिमूटभर हळद आणि एक अर्धा चमचा मी गरम मसाला ॲड केलेला आहे आणि चिमूटभर मीठ. आणि त्याच कढईमध्ये मी ते 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला ही कांदा टोमॅटोची ग्रेव्ही व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर तिकडे ग्रेव्ही तेलामध्ये मिक्स होईपर्यंत मी इकडे एक अर्धा वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि किचन किंग मसाला ॲड केलेला आहे. हे सारं मिश्रण आपल्याला व्यवस्थित दह्यामध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि दह्यामध्ये सुद्धा आपल्याला जास्त गाठी वगैरे गुठळ्या नाही ठेवायच्या आहेत, छान व्यवस्थित दही फेटून घ्यायचे. तर इकडे ग्रेव्हीमध्ये मी इथे हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि किचन किंग मसाला ॲड केलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने इथे ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला 1-2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही 2 मिनटं झालेले आहेत, ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे छान असं. आपण जे दही फेटून ठेवलं होतं ना दही, ते दही ह्यामध्ये आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही ग्रेव्हीमध्ये मिक्स करताना गॅसचा फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि कंटिन्यू आपल्याला चमचा फिरवत राहायचा, जेणेकरून दही फुटायला नाही पाहिजे. जे वाटीला दही लागलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते मी, ते पाणीसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेते आणि कंटिन्यू आपल्याला चमचा फिरवत राहायचं आणि गॅसचा फ्लेमसुद्धा आपल्याला बारीक ठेवायचं आहे. तर ते पाणीसुद्धा मी ॲड केलेलं आहे वाटीला दही लागलेलं. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आपल्याला कंटिन्यू 1-2 ते 3 मिनटं छान, जेणेकरून दही नाही फुटायला पाहिजे त्यातलं, आणि गॅसचं फ्लेम बारीक ठेवायचं आहे. तर इथे मी 1-2 मिनटासाठी परत आपल्याला छान अजून 2 मिनटासाठी मी प्लेट झाकून ना एक वाफवून घेते भाजीला. तर इथे 1-2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता इथे मी बटाटे मिक्स करून घेते आणि जे प्लेटला तेल लागलेलं आहे तेही व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. आता वरून चवीनुसार मीठ, तर इथे मी थोडीशी कसुरी मेथी ॲड करते आणि मस्त हिरवीगार अशी कट करून ठेवलेली कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने कोथिंबीर आपल्याला पूर्ण ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 1-2 मिनिटासाठी परत आपल्याला वाफवून घ्यायचं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही भाजी मस्त वाफून झालेली आहे आणि भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने आपली मस्त अशी आपली ही दम आलूची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही दम आलूची भाजी तुम्ही पुरीसोबत पण खाऊ शकता, नानसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता आणि मस्त खमंगसुद्धा वाससुद्धा खूप छान खमंग असा वास येतोय भाजीचा. तर अशा पद्धतीने आपली ही दम आलूची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर प्रमाणात सबस्क्राईब करा. धन्यवाद.